देवीला वाहते खना नारळाची ओटी. देवीला वाहते खना नारळाची ओटी. पार्थरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. देवीला अर्पण करते फुलाची वेणी. देवीला अर्पण करते फुलाची वेणी. पार्थरावांचे नाव लपले माझ्या मनी. देवीला घातली हिरवीगार साडी. देवीला घातली हिरवीगार साडी. पार्थरावांची आणि माझी जन्मोजन्मीची जोडी. 9 दिवस 9 रंगांचा असतो भारी मान. 9 दिवस 9 रंगांचा असतो भारी मान. पार्थरावांचे माझ्याशिवाय हालत नाही पान.